श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे laxmipanchmi आणि उद्याच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला काही वस्तू अर्पण करायच्या आहे. अगदी दोन रुपयाची वस्तू जरी तुम्ही माता लक्ष्मीला उद्याच्या दिवशी अर्पण कराल तर तुमच्या घरातील जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत ते सुद्धा दूर होतील आणि महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. तर याच्यामुळे उद्याच्या दिवशीचा जो मुहूर्त आहे तो अजिबात चुकवायचा नाही. उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे ही माहिती मी तुम्हाला सांगते, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला अधिष्ठात्री देवी महालक्ष्मीचं पूजन करण्याचं विधान आहे. या दिवशी भक्त संपूर्ण दिवस उपवास करून रात्री देवी लक्ष्मीची विधिपूर्वक अशी पूजा करतात. असे म्हणतात की एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांवरती रुसली होती आणि क्षीरसागरात गेली होती. माता लक्ष्मीचे गमन झाल्यामुळे सर्व देवता श्रीविहीन झाले होते. तेव्हा देवराज इंद्र यांनी देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या केली होती आणि विशेष विधिविधानाने त्यांच्यासाठी व्रत केलं होतं. त्यांचे अनुसरण करत इतर देवतांनी देखील देवी लक्ष्मीसाठी व्रत केलं. देवताच नव्हे तर असुरांनी देखील देवीची उपासना केली. या पूजेमुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि आपल्या भक्तांच्या हाकेला ओव दिली किंवा भक्तांची हाक ऐकली आणि व्रत समाप्ती पश्चात माता पुन्हा उत्पन्न झाली आणि त्यांचा विवाह श्रीहरी विष्णूंसह संपन्न झाला. देवता पुन्हा देवीची कृपा मिळाल्यामुळे धन्य झाले आणि ही तिथी होती ती चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी आणि हीच तिथी उद्या आलेली आहे. त्याच्यामुळे आपण लक्ष्मी पंचमीचं व्रत करत असतो आणि या दिवशी तुम्ही जर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही गोष्टी कराल तर माता लक्ष्मी नक्कीच तुमच्या घरामध्ये आगमन करेल आणि ती तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम्स असतात. जवळजवळ नव्वद टक्के लोकांच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम्स असतात की घरामध्ये पैसा येतो परंतु टिकत नाही. आजारपण असतील किंवा इतर काही गोष्टींमुळे पैसा सारखा संपत जातो. तर हे लक्ष्मीचं आगमन होऊन लक्ष्मी परत निघून जाते, तर अशाच पद्धतीचं हे असतं. आणि जेव्हा तुमच्या घरामध्ये शांतता असते, सुख असतं, लक्ष्मी नेहमीच तुमच्या घरामध्ये नांदत असते, तर तेव्हा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी जी येते ती लवकर जात नाही. म्हणजे पैसा जो येतो तो लवकर जात नाही. आणि लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला सर्वांना माहीत आहे, जे लक्ष्मीची पूजा जर आपण करत असाल तर पैसा हा घरामध्ये नेहमी हसता खेळता राहतो. म्हणजे खूप पैसा नाही आला तरी पण जेमतेम जेवढा येत आहे तेवढ्या पैशामध्ये आपण आपला उदरनिर्वाह करून आपल्या ज्या गरजा आहेत त्या व्यवस्थितरित्या भागवू शकतो. तर अशाच पद्धतीचं आहे की आपल्याला जर माता लक्ष्मीची कृपा प्राप्त झाली तर आपल्यावरचे कर्ज लवकर फिटतात, त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकतो, घरामध्ये वादविवाद होत नाहीत. आणि अशी जर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या घरामध्ये सुद्धा असं सुखाचं वातावरण निर्माण व्हावं किंवा मग जे पैशांसंबंधीचे जे प्रॉब्लेम्स चालू आहेत, आर्थिक संकट येत आहेत, तर हे दूर व्हावे तर माता लक्ष्मीची पूजा करणं हे विशेष महत्त्वाचं आहे. आणि तोच दिवस जो आहे तो उद्याचा आहे laxmipanchmi. जसं लक्ष्मीपूजनाला सुद्धा आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, तर तसंच उद्याच्या दिवशी लक्ष्मी पंचमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंनी सुद्धा त्यांच्यासाठी पूजा केली होती, तर आपण तर करायलाच हवी आणि त्याच्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी हे व्रत करणं महत्त्वाचं आहे. तर काय करायचं आहे ह्या ह्या व्रतामध्ये, तर ही माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आता जो चैत्र महिना आहे त्याच्यामध्ये चै चैत्र नवरात्रीसुद्धा याच कालावधीमध्ये चालू असते आणि त्याच्यामुळे आपण हा सण जो आहे तो पंचमी तिथी जी येते तिला करायचा असतो, साजरा करायचा असतो. धनाची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विधिपूर्वक पूजा आपण करू शकतो. या दिवशी रात्रीच्या काळात देवीच्या देवीची पूजा करून त्याच्यामध्ये दही भाताचा नैवेद्य खाण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. दही भाताचं सेवन करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. सकाळी उठल्यानंतर, उद्या सकाळी उठल्यानंतर आपल्याला चांगलं स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ असं स्नान करून घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उद्या जर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करत असाल तर लाल किंवा हिरव्या रंगाचा रंगाचे कपडे किंवा मग साडी घालून तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होईल, कारण लाल किंवा हिरवा रंग माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी जी महिला व्रत करते तर त्या महिलेला देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने अखंड सौभाग्य प्राप्त होतं आणि त्याचबरोबर हे व्रत केल्याने लक्ष्मी मनोवांछित फलसुद्धा प्रदान करते. धनसंपदा असेल, समृद्धी असेल यांची प्राप्तीसुद्धा महालक्ष्मी माता आपल्याला करते. तर काय करायचं आहे, आंघोळ झाल्यानंतर आपल्याला लाल किंवा हिरव्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. नंतर सोनं, चांदी किंवा मग तांब्याच्या लक्ष्मीच्या मूर्तीची कमळाच्या फुलासह विधिपूर्वक अशी पूजा करायची आहे. आता तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही मा माता लक्ष्मीच्या फोटोची पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. माता लक्ष्मीला काही गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहे. याच्यामध्ये काय अर्पण करू शकतो आपण? तांदूळ, गहू, अगदी छोटे छोट्या वाटीमध्ये जरी माता लक्ष्मी समोर ठेवलं तरीसुद्धा चालेल. तांदूळ, गहू, हळद, गूळ आणि आलं, ज्याला आपण अद्रक म्हणतो, तर हे सुद्धा माता लक्ष्मीला उद्याच्या दिवशी आपल्याला अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची सेवासुद्धा महत्त्वाची आहे, कारण माता लक्ष्मी असं सांगते की जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे न बोलवताही मी येते. माता लक्ष्मीचे पतिदेव जे आहे ते भगवान विष्णू आहे आणि त्याच्यामुळे जिथे भगवान भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी आपोआपच येते. जिथे भगवान विष्णूंची पूजा होते तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर तिलासुद्धा तुम्ही अभिषेक घाला. भगवान विष्णूंची मूर्ती नसेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, कारण ते सुद्धा भगवान विष्णूंचं स्वरूप आहे, तर त्यांनासुद्धा तुम्ही अभिषेक घालून त्यांचीसुद्धा पूजा माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये तुम्ही मांडू शकता.
तर हे दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. आणि या दिवशी सेवा काय काय करायच्या, तर कनकधारा स्तोत्र असेल, लक्ष्मी स्तोत्र असेल किंवा श्री सुक्तम असेल, लक्ष्मी सुक्तम असेल, तर याचे पाठ जितके जास्तीत जास्त करता येतील तितके करण्याचा प्रयत्न करा. नसेल शक्य एकदा एकदा म्हटलं तरीसुद्धा चालेल, यूट्यूबला लावून दिलं तरीसुद्धा चालेल. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मीचे व्रत करणाऱ्या भक्तांना एकवीस कुल यासह देवी लक्ष्मीच्या लोकात सुद्धा स्थान प्राप्त होतं. स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि आर्थिक समस्यांना सामोरे जात असलेल्यांनी हे व्रत नक्कीच करावं, कारण यातून आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यासुद्धा सुटतात. तर या कारणामुळे आपण उद्याचं जे व्रत आहे ते करायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्याला कमळाची फुलं जी आहे, एकशे आठ कमळं जी आहे ती जर अर्पण केली तर अशा कोणत्याच आपल्या इच्छा नसतात की ज्या माता लक्ष्मी पूर्ण करू शकत नाही. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल जर तुम्ही एकशे आठ कमळाची फुलं माता लक्ष्मीला अर्पण केली तर. पण आता ते आपल्याला शक्य नाही, तर एकशे आठ कमळाच्या बिया ज्या असतात तर त्यांची जी माळ असते कमळगट्टा, तर ही माळ माता लक्ष्मीला अर्पण करा. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, श्रीयंत्रावरती कमळगट्टा ठेवलेली असते आणि जे श्रीयंत्र आहे ते सुद्धा माता लक्ष्मीचं यंत्र आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन उद्याच्या दिवशी करायचं आहे. नवार्णव मंत्र म्हणून तुम्ही साधं कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर ही कमळगट्ट्याची माळ जी आहे ती माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. आणि माता लक्ष्मीला कवड्या अत्यंत प्रिय असतात, गोमती चक्र आणि कवड्या. तर सात कवड्या किंवा अकरा कवड्या किंवा नऊ कवड्या किंवा पाच घेतल्या तरीसुद्धा चालतील. पिवळ्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायच्या आहे. दोन लवंग, दोन वेलची या गोष्टीसुद्धा माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहे. या लवंग आणि वेलची ज्या आहेत त्या तुम्ही दुसऱ्या दिवशी त्या पूजेतून काढून तुम्ही स्वतःसाठी त्याचा चहा वगैरे बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीच्या या गोष्टी ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहे. उद्याच्या दिवशी माता लक्ष्मीसाठी खीर नक्की बनवा. मग तुम्ही माता लक्ष्मीसाठी शेवयांची खीर म्हणा, तांदळाची खीर म्हणा किंवा मखाण्यांची खीरसुद्धा बनवू शकता. मखाण्यांची खीर ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तर असं काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही माता लक्ष्मीला उद्याच्या दिवशी नक्की बनवा. त्याचबरोबर लाल रंगाचं जर तुमच्याकडे कमळाचं फूल नसतं तर आपण कमळगट्ट्याची माळ चढवतो, पण लाल रंगाचं फूल जे गुलाबाचं फूल असतं ते सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतं. त्याच्यामुळे लाल रंगाचं गुलाबाचं फूल जे आहे ते सुद्धा माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये माता लक्ष्मीला अर्पण करा. जिथे तुम्ही दिवा लावता तर त्या दिव्यामध्ये एक पाकळी जर तुम्ही गुलाबाच्या फुलाची टाकली तरीसुद्धा चालतं. या वासामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे लक्ष्मी पंचमीचं व्रत जे आहे ते करायचं आहे आणि या गोष्टी माता लक्ष्मीसाठी करायच्या आहे. माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरावरती प्रसन्न होईल. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.